हाय स्टुडंट, आपण संस्कृत आमोदमध्ये वाचत आहे. कक्षा आठवीचा संस्कृत आमोद आहे पठत बोधत. आता आपण इथे आपण वॉच समजून घेऊ. वॉच बघा, स्पष्ट दिसत आहे तुम्हाला. बारावर मोठा काटा आहे आणि छोटा काटा एकवर आहे. मग अशा वेळी तुम्हाला काय वाचायचं आहे? एक वादनम. तसंच दोनवर छोटा काटा आणि मोठा काटा आहे बारावरती. आणि आपण मराठीमध्ये दोन वाजले म्हणतो, इंग्लिशमध्ये टू ओ क्लॉक म्हणतो आणि इथे संस्कृतमध्ये म्हणायचं आहे द्विवादनम. तसंच त्रिवादनम, तीन वाजले म्हणजे त्रिवादनम. तुम्हाला वॉच दिसत आहे चांगली व्यवस्थित. त्रिवादनम. त्यानंतर चतुर्वादनम, चार वाजले. पंचवादनम म्हणजे पाच वाजले. परत रिपीट करूया. एकवादनम म्हणजे एक वाजले, द्विवादनम म्हणजे दोन वाजले, त्रिवादनम तीन वाजले, चतुर्वादनम चार वाजले, पंचवादनम म्हणजे पाच वाजले. असं आपण जेव्हा मोठा काटा बारावर आणि एक पूर्ण कुठल्याही संख्येवरती असे न तसंच दशवादनम, एकादशवादनम, अष्टवादनम, सप्तवादनम असं म्हणू शकतो. आणि आता जर तुम्हाला जर आता हा हा पा हा वॉच आपण समजून घेतला आहे. आता हा समजून घेऊ आपण. म्हणजे आपल्याला जेव्हा सिक्स फिफ्टीन किंवा फाय फिफ्टीन, सेवन फिफ्टीन होतात तेव्हा कसं वाच वाच संस्कृतमध्ये त्याला कसं वाचायचं? तर सपाद षडवादने, सपाद षडवादने असं वाचायचं. म्हणजे श सपाद षडवादनम म्हणजे सव्वा सहा वाजले, म्हणजे सिक्स फिफ्टीन झाले. आणि सेवन फिफ्टीन झाले सप सपाद सप्तवादनम. एट फिफ्टीन झाले सपाद अष्टवादनम. नऊ फिफ्टीन झाले nine fifteen, eight nine fifteen झाले तर सपाद नववादन. म्हणजे तुम्हाला काय समजलं की इथे जेव्हा कोणताही seven fifteen, six, seven, eight, nine, ten, fifteen minute झाले तर सपाद लावायचं. सपाद षडवादने, सपाद सप्तवादन, सपाद अष्टवादन, सपाद नववादन, सपाद दशवादन, सपाद एकादशवादन. समजलं? त्याच्यानंतर जर तुम्हाला इथे आता इथे सिक्स थर्टी दाखवले आहे आणि सिक्स थर्टी असो, फाय थर्टी असो, म्हणजे साडेसहा, जे मराठीत आपण म्हणतो साडेसहा, फाय फाय थर्टी असो, फोर थर्टी असो, तर त्याच्यासमोर सार्ध लावायचं. जेव्हा सिक्स फिफ्टीन असते तेव्हा यानी फिफ म्हणजे फिफ्टीन मिनिट्स जेव्हा होतात तेव्हा सपाद आणि थर्टी थर्टी मिनिट होतात तेव्हा सार्ध. फिफ्टीन मिनिट असतात तेव्हा सपाद, थर्टीन मिनिट होतात तेव्हा सार्ध. तर आता इथे सहा साडेसहा वाजले म्हणजे आपण जेव्हा थर्टी मिनिट होतात, six thirty six thirty minute, तेव्हा आपण काय म्हणतो आपल्या मराठीमध्ये साडेसहा. जर सिक्स फाय थर्टी झाले, फाय थर्टी तर आपण म्हणतो साडेपाच. फोर थर्टी झाले तर आपण म्हणतो साडेचार. तसंच संस्कृतमध्ये सार्ध षडवादने, सार्ध सप्तवादन, सार्ध अष्टवादन, सार्ध नववादन, सार्ध दशवादन, सार्ध एकादशवादन, सार्ध द्वादशवादन असं आपल्याला म्हणायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला पावणे नऊ, पावणे सात आपण जे म्हणतो ना, जे आपण आहे इथे सात पंचेचाळीस झाले आहेत, म्हणजे सहा पंचेचाळीस, six six forty five minutes, six forty five झाले आहे ना इथे. तर इथे जेव्हा आपण मराठीत म्हणतो तेव्हा आपण म्हणतो की पावणे सात, आपण मग सहाला ते गृहीत धरत नाही आणि पाव म्हणजे इथून आपण मोजतो पावणे सात, मग सात, मग सव्वा सात, मग साडेसात. तर इथे आपले पावणे सात झाले. तसं इथे आपल्याला पावणे न म्हणता इथे पादोन सप्तवादन, पादोन पावणे आठ म्हणायचं आहे, पादोन अष्टवादन. पावणे आठ जर जेव्हा म्हणतो आपण पावणे आठ तर ते इंग्लिशमध्ये काय होतात seven forty five minutes, seven forty five तेव्हा होतात ते पावणे आठ. सेवन एट फोर्टी फाय तेव्हा होते ते पावणे नऊ. तर अशा प्रकारे जे आपलं पावणे नऊ, पावणे आठ, पावणे सात जे आहे ते संस्कृतमध्ये होतात. आता पावणे सात आहे ते झालेले, म्हणजे मोठा काटा नऊवर आहे, छोटा काटा सातवर आहे. तर पादोन सप्तवादने, पादोन सप्तवादने. इथे आठवर जर हा काटा असता तर पादोन अष्टवादने, हा जर काटा नऊवरच असता तर पावणे नऊ, तर पादोन नववादन, पादोन दशवादन, पादोन एकादश, पादोन द्वादश, पादोन एकवादन. समजलं? त्यानंतर इथे आहे पुन्हा सार्ध अष्टवादन. म्हणजे आता इथे काय आहे, तुमची जी यांची या मुलांची, या दोन मुलांची एक दिनचर्या आहे की बालकः कदा किम करोती. म्हणजे बघा, बालकः म्हणजे बालकः म्हणजे दोन बालकं, कदा म्हणजे केव्हा, किम करोती म्हणजे काय करतात, बालक केव्हा काय करतात. तर इथे लिहिलेलं आहे षडवादने उष् उत्तिष्ठती म्हणजे सहा वाजता ते उठतात. सप्तवादने दंतधावनम करोती, सात वाजता ते दंतधावन म्हणजे दंत म्हणजे दात आणि धावन म्हणजे ते स्वच्छ करणे, म्हणजे ते ब्रश करतात. सार्ध सार्ध षडवादने स्नानम करोती म्हणजे साडेसहा वाजता ते आंघोळ करतात. पादोन सप्तवादने दुग्धम पिबती म्हणजे पावणे सातला पावणे सातला ते दूध पितात. आणि सप्तवादने अध्ययनम करोती, अध्ययनम म्हणजे अभ्यास, आपण जे स्टडी म्हणतो इंग्लिशमध्ये, अध्ययन म्हणजे अभ्यास, तर संस्कृतमध्ये त्याला अध्ययन म्हणतात. अध्ययन करोती म्हणजे ते अभ्यास करतात. ही त्यांची सकाळची वेळ आहे दिनचर्येची. नंतर सार्ध सप्तवादने ते काय करतात, गृहकार्यम करोती म्हणजे घरात काहीतरी ते मदत करत असतील, घरातलं कुठलंही गृहकार्य म्हणजे गृहपाठ पण असू शकतो इथे. गृहकार्य म्हणजे त्यांचा अभ्यासाचाच पाठ असेल तर, किंवा घरातले कोणते कामं असू शकतात. तर सार्ध अष्टवादने गणवेशम धारयती, गणवेश म्हणजे युनिफॉर्म, जो आपला शाळेचा ड्रेस असतो तो. धारयती म्हणजे धारण करतात, म्हणजे ते घालतात, परिधान करतात. कधी? सार्ध अष्टवादने. नंतर नववादने द्विचक्रिकाया शालां गच्छति म्हणजे सायकलवरती शाळेत जातात. नऊ नऊ वाजता ते काय करतात, सायकलवरती शाळेत जातात. आणि दशवादने विद्यालये प्रार्थनां गायती म्हणजे दहा वाजता ते शाळेमध्ये, विद्यालय सप्तमी विभक्ती आहे, विद्यालय सप्तमी विभक्ती, शाळेत प्रार्थना गातात. दोघं आहे तर गायती म्हणजे तृतीय पुरुष असल्यामुळे. आणि सार्ध पंचवादनपर्यंत म्हणजे साडेपाचपर्यंत शालात म्हणजे शाळेतून, शालात म्हणजे पंचमी प्रथमा विभक्ती है ना, देवात जशी असते तशी शालात, तर शाळेतून ते घरी, गृहम घराला, घराला आगच्छती म्हणजे परत येतात, गच्छती म्हणजे जातात, आगच्छती म्हणजे येतात. अशा प्रकारे आपलं हे जो वॉच आहे पूर्णच तुम्हाला समजली असेल. आता इथे थोडं हे दिलं आहे. तर हे तीन शब्द जे दिसत आहे तुम्हाला, ह्य, अद्य आणि श्व. अद्य म्हणजे आज, श्व म्हणजे उद्या आणि ह्य म्हणजे काल. जसं अद्य म्हणजे टुडे, श्वः म्हणजे टुमारो आणि ह्य म्हणजे प्रिव्हियस डे. तर इथे तुम्हाला शनिवासर, आपण शनिवार म्हणतो मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये आपण सॅटरडे म्हणतो. तर शनिवासरः, रविवासरः, सोमवासरः हे इथे वीक वीकमध्ये जे डे आहे त्या डेची नावं दिलेली आहे. मंगलवासरः, बुधवासरः, गुरुवासरः, शुक्रवासरः. तर अद्य अद्य मंगलवासरः स ह्य सोमवासरः, म्हणजे जर आजचा मंगळवार आहे तर आदल्या दिवशीचा म्हणजे ह्य म्हणजे कालचा काय असेल, सोमवार असेल. आणि श्वः म्हणजे उद्याचा काय असेल, बुधवार असेल. आणि परश्वः म्हणजे परवा, म्हणजे उद्याच्या पुढचा दिवस. आणि ह्य पर ह्य म्हणजे त्याच्या कालच्या आधीचा दिवस, म्हणजे त्याच्या आधीचा परवा. तर ह्यच्या आधी परह्य, तर तो रविवासर आणि इकडे आहे परश्वः म्हणजे गुरुवासरः. अशा प्रकारे बघा, तर हे तुम्ही भरून घ्याल. बघू आपण भरून घेऊ. अद्य अद्य बुधवासरः, मग सांगा ह्य काय आहे, गुरुवासरः. अद्य अद्य बुधवासरः, ह्य मंगलवासरः, म्हणजे जो आधीचा दिवस आहे तो. आणि बुधवासरः तर श्वः गुरुवासरः, परश्वः शुक्रवासरः. परश्व इथं लिहायचं आहे परश्वः. आणि इकडे लिहायचं आहे प्रपरश्वः, म्हणजे त्याच्या आधीचा आधीचा दिवस शुक्रवारच्या नंतरचा शनिवासरः. आणि इकडे ह्य, तर इथे लिहायचं आहे मंगलवासरः, इथे परह्य लिहायचं आहे म्हणजे सोमवासर इथे लिहिलं आहे त्यांनी. आणि प्रपरह्य यांनी इथेच स्वतःच रविवासरः लिहिलेला आहे. हा बॉक्स भरला आहे तुम्हाला, फक्त या रिकाम्या जागा तुम्हाला भरायच्या आहे. तर तुम्हाला हे भाग समजला असेल आशा करते मी. आणि मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा काही प्रॉब्लेम असेल तर.